शुभमंगल सावधान। स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळमुरुडं विनायकमणमचिन्तामणिस्तेवरं लेण्याद्रि गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामे राञ्जन संस्थितो गणपति कुर्यात् सदा मङ्गलं। शुभमंगल सावधान। गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया चर्मण्वते वेदिका क्षिप्रा वेत्रवते महासुरनदे ख्याता तया गण्डके पूर्णात् पूर्णजले समुद्रसरिता कुर्यात् सदा मङ्गलं। शुभमंगल सावधान। मोठे दोन कते फणींद्र भरवा भाळी शशे शोभत हस्ते अंकुश पद्म परशुदंते राजरकत पाये पैंजनने पुरे ऋणजुने प्रेमे भरा नाचतो ऐसा हा देव गणेश तो वधुवरा कुर्यात् सदा मंगलम। शुभमंगल सावधान। मच्चा पासून चार ते नरहरे पर्यंत झाले कृते त्रेते वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापते ऐसे ते अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कलिमाजिनवा कलंके पुढे दहावा। शुभमंगल सावधान। आले लग्न गटे समीप नवरा घेऊन यावा घरा ग्रह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतस्फटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरासन करता दोघे करावे उभे वाचांत्रे बहु गलबलान करणे टाळी आता वाजवा। शुभमंगला सावधान। सदैव लग्नं सदं देवताराबलं चन्द्रबलं देव विद्याबलं।